मुंबई गोवा हायवे चे काम हे सतरा वर्ष सुरू आहे याच्यामध्ये अनेक अपघात झाले या कामामध्ये अनेक अपघात होऊन काही कुटुंब उद्ध्वस्त झाली तरी सुद्धा हे काम पूर्ण व्हायला मागत नाही आता आम्ही जिथे भादुशील नाक्यात उभा आहोत तिथं पूल पडला आता चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर जे पिलर उभे केले ते कटिंग करत आहेत ते एक बाजूचा गट्टा खाली आला म्हणजे हे चिपूनच्या जनतेच्या आणि कामगारांच्या जीवाशी हे लोक खेळत आहेत सरकारही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आहे अधिकारीही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आता चिपळूणचे लोक एवढं हैराण झालेत काल पाऊस पडल्यानंतर रेल्वे स्टेशनजवळ वालोप्यामध्ये जवळजवळ कंबरभर पाणी हव्यावर होतं इथे एक डी बी जे कॉलेज आहे महाविद्यालय तिथं ढोपळवर पाणी होतं यांचं पूर्णपणे प्लॅनिंग चुकल्यामुळं सर्व पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि चिपळूणचे लोक हे हैराण झालेले आहेत आता आम्हाला वाचवणार कोण तो विश्वरच आम्हाला ह्याच्यातनं वाचवू शकतो आणि म्हणून सर्व धर्माचे लोक अपुपल्या धर्मामध्ये विश्वास प्रार्थना करणार करत आहेत विश्वावर या संकटातनं आम्हाला तूच वाचू शकतो बाकी आता आमचं कोणी झालेलं नाही अशी भावना चिपूणच्या जनतेच्या मनामध्ये झालेली आहे ये चिपूणच्या बहिरी पोहा आज या ठिकाणी जी काय मुंबई गोवा राकीय महामार्ग आहे हा महाराष्ट्र राष्ट्रीय महामार्ग गेली अठरा वर्ष या ठिकाणी या कामाचं कुठल्याही प्रकारची बोधबोधी मिळाली नाही तरी असणारा हा जो काही सरकार आहे या सरकारला चांगल्या प्रकारची सुबुद्धी दे त्या ठिकाणी असणारे जे काही अधिकारी वर्ग आहेत तसेच जे काही ज्या कंपनीने काम घेतलेलं आहे त्या कंपनीला चांगल्या प्रकारची सुबुद्धी त्या ठिकाणी वैरीभू शिपूंच्या पूज देऊ शकतो तसेच गेल्या अठरा वर्षामध्ये या ठिकाणी जी काय अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट झालेले आहेत त्या संपूर्ण ॲक्सिडंटमध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा संसार उद्धवस्त झालेला आहे तसेच शिपुण तालुक्याचे माजी सभापती शौकतबाई मुकादमाने या ठिकाणी जी काय पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्यामध्ये असणाऱ्या त्यांना या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश येऊ दे ही तुझ्यासमोर ईश्वरासमोर आज भैरिभाऊ आम्ही या ठिकाणी विनंती करतो मान दल असे चार चौकाम सर हर महादेव